मांगीतुंगी डोंगरावरून पडून मायलेकांचा दुर्दैवी मृत्यू. सटाणा, 27 मे 2025. मांगीतुंगी डोंगरावर फिरण्यासाठी आलेल्या अभोणा येथील कुटुंबावर दुर्दैव कोसळले. दुपारी 1च्या सुमारास गीता पावरा वय 35 आणि त्यांचा 5 वर्षाचा मुलगा राजवीर पावरा यांचा पाय घसरून खोल दरीत पडल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. सुनील पावरा हे अभोणा ग्रामीण रुग्णालयात समुपदेशक म्हणून कार्यरत आहेत. मंगळवारी ते भोक भणगी, तालुका कळवण येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात सेवा देण्यासाठी गेले होते. सेवा पूर्ण झाल्यानंतर पत्नी व दोन मुलांसह मांगीतुंगी येथे पर्यटनासाठी गेले होते. घटनेच्या वेळी पावसाचे पाणी डोंगरावर साचलेले होते. त्यामुळे पाण्यातून चालणे टाळण्यासाठी गीता पावरा मुलाला कडेवर घेऊन कठड्यावरून चालत होत्या. याचवेळी त्यांचा पाय घसरून दोघेही खोलदरीत कोसळले. मदत पथक पोहोचण्यापूर्वीच दोघांचा मृत्यू झाला. सुनील पावरा हे मूळचे शिरपूर, जिल्हा धुळे येथील असून गेल्या वर्षभरापासून अभोणा ग्रामीण रुग्णालयात समुपदेशन सेवेत कार्यरत आहेत. या घटनेची नोंद जायखेडा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यू म्हणून करण्यात आली आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर.